दरिद्री आणि श्रीमंती याची व्याख्या काय केली तुम्ही? कोणती दरिद्री आणि कोणती श्रीमंती? महाराज, भगवंताचं भजन ही श्रीमंती आणि भगवंताचा विसर ही दरिद्री. तुम्हाला पटवून देण्यासाठी सुंदर दृष्टांत सांगतो. सोन्याच्या ताटामध्ये जेवले जनक राजे, सोन्याच्या क्वाटवर झोपले, पण झोपल्यावर जनक राजाला स्वप्न पडलं आणि स्वप्न तो राजा जनक वाडा माय तुकडा भीक मागतो, पण स्वप्नात स्वप्नात भीक मागतो. तुम्ही शहाणे माणसं, तिकडं लक्ष द्या. स्वप्नामध्ये राजा भीक मागतो, झोपलाय कशावर? बोला ना हो महाराज. बर, सोन्याच्या क्वाटवर झोपणाऱ्या माणसाला भिकाऱ्याचं स्वप्न का पाडावा? जोपर्यंत मन भरत नाही, किती देवानं दिलंय तरी मनच भरत नाही, त्याच्या इतका भिकारी जगात माणूस नाही. स्वप्नामध्ये भीक मागतो राजा, रडतच उठला राजा, स्वप्न गेलं निघून. पण पश्चाताप झाला, अष्टप्रधान बोलवून घेतले आणि प्रधानाला सांगितले, सोन्याच्या ताटात जेवलो, सोन्याच्या क्वाटवर झोपलो, पण झोपल्यावर स्वप्न पडलं भिकाऱ्याचं, गल्लीमध्ये भीक मागतो. सोन्याच्या क्वाटवर झोपून मला भिकाऱ्याचं स्वप्न पडतंय? मग सोन्याची क्वाट खरी का गल्लीतला भिकारी खरा? दोन्हीतलं कोणतं खरं याचं उत्तर मला पाहिजे. योग्य उत्तर आलं तर कामावर ठेवील, नसता काढून टाकेल. ठीक आहे. रोज एक प्रधान यायचा, कुणी म्हणायचा स्वप्नातलं खरंय, कुणी म्हणायचा सोन्याची क्वाट खरी. पाहता पाहता 7 दिवसात 7 प्रधान घरी गेले. 8वा प्रधान घरी येऊन निघाला, आपल्या मुलाला म्हणतो, बाळ, राजाचा प्रश्न कठीण आहे, काय उत्तर देऊ? मुलानं सांगितलं, बाबा तुमच्या बदलीवर ड्युटीवर आज मी जातो, काय राजाचा प्रश्न आहे ती मला पाहू द्या. त्या मुलाचं नाव आहे अष्टवक्र. जनक राजाच्या दरबारामध्ये तो 8 जागेवर वाकडा असलेला मुलगा जातो आणि त्याला पाहिल्यावर जनक राजाने विचारलं, बाळ, बापाच्या बदलीवर आलास, माझ्या प्रश्नाचं उत्तर देतो? महाराज, कोणता प्रश्न आहे तुमचा? अरे सोन्याच्या ताटात जेवलो, सोन्याच्या क्वाटवर झोपलो, पण झोपल्यावर भिकाऱ्याचं स्वप्न पडलं. मग स्वप्नातला भिकारी खरा का हे खरं?
त्या 8 जागेवर वाकडा त्या मुलानं जनक राजाला पहिली एक शिवी दिली. ए राजा जनका, जग तुला ज्ञानी म्हणतंय, पण मला वाटतंय तुझ्यासारखा मूर्ख माणूस जगात नाही. मूर्ख ही शिवी या, आपली शिवी ग्रंथात लिहिण्यासारखी नसती. आपोआप राजाचा बीपी वाढला आणि राजा म्हणतो, बाळ असं का बोलतो तू? त्यावेळेला त्या अष्टवक्रानं सांगितलं, राजा स्वप्न तर खोटंच आहे, पण दिसतंय हे सुद्धा जगातलं सगळं खोटं आहे. अशी कोणती वस्तू आहे जगामध्ये की ती जिवंत राहणार आहे? अहो झोपले काय तुम्ही? कोणाची बायको जगणार आहे? मला वाटतं इकडं माणसं मरत नाहीत का काय गडे? जीवासवे जन्मे मृत्यू जोड जन्म जात, तिशे भासते ते सर्व विश्वनाशिवंत. काय शोक करीसी वेड्या स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. भगवंताचं भजन ही खरी श्रीमंती आहे. म्हणून तुझा विसर न व्हावा, हीच हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. तुझा विसर पडू देऊ नको. आणि तुझा जर विसर नाही पडला तर अतिशय आनंदाने मी तुझं भजन करीन. अभंगाचं दुसरं चरण.